की जय.
परम पूजनीय सद्गुरु नरहरी बाबा की जय. गुरुमाता मातोश्री मिराई की जय. संत एकनाथ महाराज की जय. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
सद्गुरुनाथ महाराज की जय.
नमामि सद्गुरु शांतं सच्चिदानंद विग्रहं
पूर्ण ब्रह्म परानंदं ईशमानंदिवल्लभं
श्री ज्ञानेशो भगवान विष्णु निवृत्ती भगवान हर सोपानो भगवान ब्रह्मा गुरु साक्षात ब्रह्मचित्त यदक्षरमणाकेय महानंद श्रीमन्निवृत्तिनाथेशी ध्यातं दैवतमाश्रये वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
सद्गुरुनाथ
महाराज की जय.
एक अर्धा मिनिट सर्वांनी शांत बसा. मनातल्या मनामध्ये एक अर्धा मिनिट चिंतन करा. जय गुरु. हरी बाबा
की जय.
गुरुमाता मातोश्री मीराई की जय. संत एकनाथ महाराज की जय.
यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्री विजयोर्भूतिर् ध्रुवार्नीतेर्मतेर्मम. गुरु तेथे ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन, दर्शनी समाधान अथी जैसे. चराचरामध्ये वास करणारी चैतन्य शक्ती सद्गुरु ज्ञानराज माऊली, संत सद्गुरु निवृत्तीनाथ महाराज, संत सद्गुरु सोपान काका, संत सद्गुरु मुक्ताबाई महाराज, संत सद्गुरु नामदेवराय, संत सद्गुरु चोखोबाराय, संत सद्गुरु सातोबाराय, संत सद्गुरु शांतिब्रह्मनाथराय, संत सद्गुरु जगद्गुरु तुकोबाराय, संत सद्गुरु निळोबाराय, विश्वसंत तुकडोजी महाराज, वैराग्यमूर्ती गाडगे बाबा आदी करून नुसत्या महाराष्ट्रातलेच नाही, नुसत्या भारतातलेच नाही, तर अखिल जगतातील ज्यांना वैदिक विचार मान्य आहे असे या अखिल भारतातील सर्व संत मंडळींना वंदन करू, ज्यांनी आपल्या जीवनामध्ये गीतेमध्ये श्लोक आहे की गीता ही केव्हा कळेल. वंदनीय विश्वसंत तुकडोजी महाराजांना म्हणावं लागलं, कळली का कुणाला गीता, रुचली का कुणाला गीता, तू सांग सांग रे भगवंता. मग गीता ही गीता अनुभवाला येण्याकरता त्या गीतेतच त्याचं उत्तर आहे. त्या गीतेला उलट करायचं, तागी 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 त्यागी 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 त्यागात शांती परनंतरम. हे बोलणं सोपं आहे, बोलायला काही नाही, मी काही इथून बोलू शकतो, पण आचरणात आणण्याकरता फार अवघड आहे. ज्यांनी गीता वाचली, गीता चाखली, गिना गीता अनुभवली, ग्रंथराज ज्ञानेश्वरी वाचली, अनुभवली, आचरणात आणली, जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा वाचला, अनुभवला, आचरणात आणला, विश्वसंतांची ग्रामगीता वाचली, अनुभवली, आचरणात आणली, नवीन अखिल संत वाङ्मय ज्यांनी वाचलं, त्याचा अनुभव घेतला. तुका म्हणे चाखोनी सांगे मज अनुभव आहे अंगे. आणि चाखल्यावर काय केलं, सेवितो रस वाटितो आणि का क्यारे होऊ नका रानवरी.
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, ऐता आला घर पुसोनी.
आयता
पण आम्ही असे कपाळ करंटे, देव न लगे देव न लगे, साठवणीचे रुंदले जागे, साठवणीचे रुंदले जागे. ज्यांनी देवाचा अनुभव घेतला, देव म्हणजे काय हे समजून घेतलं आणि आपल्या जवळ येणाऱ्या प्रत्येकाला त्याचं महत्व केन केन प्रकारे त्याला समजावून सांगून त्याच्या जीवनामध्ये उतरवण्याचा प्रयत्न, ते बी काम धंदा न सोडता. तू ज्या कामामध्ये असशील, तू ज्या ठिकाणी असशील, तिथून तुझं उत्थान झालं पाहिजे. ए नरा आत बघ जरा, जीव नये खरा, तुका म्हणे झरा आहे मूळचाच फरा.
मूळचाच खरा.
आणि त्या झऱ्याचं पाणी त्या झऱ्यात ठेवलं नाही. तुम्ही ग्रामीण भागातली मंडळी आहे, झरा तुम्हाला माहित आहे, मला झरा माहित नाही. झरा नावाचं गाव माहित आहे, मला झरा माहित नाही. पण झऱ्यातलं पाणी झऱ्यात चांगलं दिसत नाही, त्याचा उपसा करावा लागते. जितका उपसा केला, जितका उपसा केला, जितका उपसा केला, तितकं त्या झऱ्याला पाणी चांगलं येते. परमपूजनीय बाबांनी त्यांच्या जीवनामध्ये उपसा केला आणि ते शुद्ध पाणी तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचवलं पोहोचवलं. सांगितलं बाबा बरं, हे पाणी वाया जाऊ देऊ नका, कारण मी याचं फार आणि महत्व जतन करून ठेवलं. याचे करीन जतन तुकोबाराय म्हणतात. आणि ते जतन परमपूजनीय सद्गुरू नरहरी बाबांनी केलं. म्हणून अशा परमपूजनीय सद्गुरू नरहरी बाबांना त्या ठिकाणी त्रिवार वंदन करतो. काय बोलणार, गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविन देव तुझा पाहता नाही त्रिलोकी.
संत कुळीचा राजा पाहता नाही त्रैलोक्य.
अशा सद्गुरूला वंदन. माय माऊलीला माहित आहे, पौष महिन्यामध्ये कहाण्या सांगतात. बोथेकर मावळे माऊली आलेल्या आहेत, काही आमच्या वरुडीच्या आल्या. त्याला ग्रामीण भागातल्या महिला मंडळीला माहित आहे, कुशा आयतवाराची कहाणी ऐकतो आपण. आणि शेवटला ते म्हणते, उतू नको मातू नको, घेतला वसा टाकू नको. तो वसा गुरुमाता मातोश्री मिराईला बाबांनी जाता जाता नाही दिला. ज्या दिवशी दोघांची सोयरीक झाली, परमार्थ सोपा खूप आहे पण साधल्यावर तुका म्हणे सोपे आहे सर्व, साधेपर्यंत लय अवघड आहे.
आहे सर्व शहाणा.
बाबा म्हणायचे, सरद्या तुला मी गेल्यावर कळत, कारण मला कळलंच नाही ना, अजूनही काहीच कळलं नाही, अजूनही काहीच कळलं नाही. मला नेहमी म्हणायचे, सरद्या तुला मी गेल्यावर कळत, मी गेल्यावर कळत. आता मला भाषा कळत नव्हती, अजूनही कळली नाही, पुढे कळणार आणि कळूही नाही. कारण काय करता कळून, आणि का साधनी गुंता पडता, अभिमान वाढते नित्य नवा.
मी नेहमी म्हणत असतो, कृपा केली संतजनी लाविले भजनी श्रीहरीच्या, नाही तरी जातो वाया लक्ष भोगाया चौऱ्याऐंशी अनेका साधनी गुंता पडता अभिमान वाढते नित्य नवा निळा म्हणे धावणे केले लाविले सुपंथी नीट वाटे. अरे बाबानं आपल्याला वाटावर लावलं ना, त्या वाटावर राहायचं आपण, त्या वाटाला वाट लावायची नाही, त्या वाटाला वाट लावायची नाही. बाबानं आपल्याला स्वाधीन केलं ना. अभंगात लिहून आहे, तुकाराम महाराज म्हणतात माझ्या काही गाथाही पाठ नाही, काहीच नाही, महाकाम कसं आहे सगळं अर्धवट आहे. मला जर तुम्ही विचारलं मला मागं काय पुढं काय मला माहित नाही, कारण महा जे सांगण्याचं आहे, जे काही परमपूजनीय बाबांच्या वाणीतून ऐकलं, जे काही श्रेष्ठांच्या वाणीतून ऐकलं आणि जे काही माझ्या कॅसेटमध्ये शिल्लक राहिलं तेवढी बडबड करण्याचा मी प्रयत्न करतो. ते चूक आहे बरोबर आहे हे मला काही माहीत नसते, काहीच नाही, पण बोलतो मात्र. कारण परमपूजनीय बाबांनी आम्हाला एकच सांगितलं, येईल तैसा बोल. सबरे सर रामकृष्ण हरी. बाबांनी एकच सांगितलं, येईल तैसा बोल. सुवासिनी माय माऊलीनं हळदी कुंकाला नाही म्हणूच नाही, सुवासिनी माय माऊलीनं हळदी कुंकाला नाही म्हणूच नाही, कारण ती सुवासिनी आहे. तसं त्या ठिकाणी परमपूजनीय बाबांनी सांगितलं, अरे येईल तैसा बोल, रामकृष्ण हरी बोल. परमपूजनीय बाबांची कृपा काय सांगू तुम्हाला, कारण स्वतःबद्दल जर सांगतो म्हणलं एक तास नाही, दोन तास नाही, पाच तास नाही, हे चोवीस तास हे स्वतःबद्दल बोलता येते, पण आपल्याला स्वतःची प्रशंसा नाही करायची. आपल्याला सद्गुरूचं महत्व वाढवायचं आहे, सद्गुरूचं महत्व वाढवायचं आहे. अरे स्वतःच्या महत्वानं काय करायचं? आज जातीत उद्या मातीत. आज ज्ञानोबा रायाला साडेसातशे वर्ष होऊन गेले, तुकोबा रायाला साडेतीनशे चारशे होऊन गेले, नाथबाबाला साडेतीनशे वर्ष होऊन गेले, त्यांचं नाव अजरामर आहे. तसं माझ्या सद्गुरू नरहरी बाबाचं नाव हे चंद्रसूर्य आहे तोपर्यंत नाही, अरे जोपर्यंत नरहरी बाबाचं नाव आहे तोपर्यंत चंद्रसूर्य राहत. ही काळ्या दगडावरची पांढरी आहे. म्हणून गुरु हा संत कुळीचा राजा, आणि तो वसा गुरुमायला सोयरीक झाल्यावरच दिला. आपण ऐकलं की बाबा धृतराष्ट्र हा आंधळा होता हे कुंतीला सोयरीक झाल्यावर माहित झालं की आपला नवरा आंधळा आहे. मग तिनं काय ठरवलं, मला जग पाहायचं नाही, डोळ्यावर पट्टी बांधली. हे आपण ऐकलं, इथं अनुभव आहे की ज्या दिवशी सोयरीक झाली त्या दिवसापासून सरद्याची बायको आज चाळीस वर्ष झाले लग्नाला, चाळीस वर्षात चारशे खेप माहेरी गेली असं, चाळीस वर्षात चारशे खेप माहेरी गेली असं. मीरा आई चार वेळही माहेरी गेली नाही, कारण आपला पतीची मता अनुसरोणी पतिव्रता अनायासे आत्महिता आपणची झाली. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता.
तिची देवावरी सत्ता. आणि अशा सद्गुरू मिराईला वंदन. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळ्याची याती करी लाभावी नभीती. मुडाना गावातील रक्षण देवता शरण शरण हनुमंता, तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्यास पटा. त्या हनुमंता गणेश उत्सव चालू आहे. नमिला गणपती माऊली सारजा, आता वंदू श्री गुरुराया. अशा गणपती बाप्पाला वंदन. मुडाना गावांचं आराध्य संत परम दैवत संत सद्गुरू एकनाथ महाराज. अशा एकनाथ महाराजांना वंदन. ज्या वेळेला पुलाखाली आलो आणि पुलाखाली आमचे दोन गार्ड तयार होते रस्ता दाखवणारे आमच्या बोच्याचे, आमच्या मागे येऊ द्या म्हणे. आता पुढे गाडी होती, त्यांना मला काहीच म्हणता आलं नाही, गाडी मागं होती आणि त्याच्या मागं मागं आलो. एकनाथ बाबाला सांगितलं, बाबा चाललो बरं नंदू महाराजाच्या घरी आणि आमच्या सर्वावर तुमची कृपा असू द्या. अरे ज्याला सांभाळेल नाथ तो कधीच नाही राहणार अनाथ. ज्याला सांभाळेल नाथ तो कधीच नाही राहणार अनाथ. आणि ज्याच्याकडे आहे वाङ्मय नरहरी, अरे त्याला प्रत्येक नरात हरी दिसल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. देव देव म्हणजे काय? देव तुम्हा मला सोडून नाही. असे बरेच जण आहेत देव नाही देव नाही देव नाही देव नाही देव नाही म्हणणारे. तुकोबाराय म्हणतात, बाबा देव नाही म्हणू नाही, कळत नाही म्हणा. आहे ऐसी वदवावी वाणी, नाही ऐसा म्हणू नये. आहे देव, कारण संपूर्ण त्याच्या सत्ते सध्या कोणाच्या सत्तेनं बोलायला चाले हे शरीर कोणाची या सत्ते, कोण बोलवी ते हरिविन. ते त्याची सत्ता आहे, त्याच्या सत्तेशिवाय पान सुद्धा हलत नाही बरं का. आज त्याची सत्ता होती म्हणून आपण बोलण्यात आलो, कारण सत्ता त्याची चालते. आपण म्हणलेलं आहे गिरी गोवर्धन येणे उचलीला करीव, ते भागवतात आहे. गोवर्धन उचलला सगळं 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 सगळं, पण गोवर्धन कोणता? गोनाम इंद्रिय वर्धन, हे वय इंद्रियाचा समूह आणि हे वय गोवर्धन, आणि याच्यामध्ये चैतन्यरूपी करंगळी आहे. म्हणून हे गोवर्धन पद्धतशीर चालायला, उठायला, बसायला, बोलायला. त्यानं जराशी वाकडी केली तर पाच सात दिवस महागावच्या दवाखान्यात राहावं लागते, अजून वाकडी केली तर यवतमाळच्या राहावं लागते, आणि काढूनच घेतली तर डडंग डंग डंगचिंग डंग त्याच्या पलीकडे आहे. म्हणून गोवर्धन करून घ्यायचं आहे. असं भागवताचे गाडे अभ्यासक की ज्यांनी उमरखेडच नाही, महागावच नाही, इकडचा बराचसा भाग आणि जय गुरु जय गुरु करत माझ्या तानाबाबानं भागवतमय हे सगळं करून टाकलं. असे आमचे पितृतुल्य नाही कोणतेच तुल्य नाही, आम्ही जीवलग बंधू आहोत. आणि अशा माझ्या बंधूला ते म्हणते, महाराज तुम्ही पाया पडत जाऊ नका, तुम्ही आमच्यापेक्षा अधिकारी आहे. अरे कायचा अधिकार आणि कायचं काय? अरे सद्गुरूंना जवळ धरलं, ह्याच्या पलीकडे तुझा काय अधिकार पाहिजे? बाबा म्हणजे ताना असं कर, तसं कर, तसं कर, तसं कर, तसं कर. कारण बाबांनी एकच काम केलं, आपल्या जवळ येणाऱ्याचा बुद्धिभेद केला नाही. आपल्या जवळ येणाऱ्याला त्या ठिकाणी कोणत्याच प्रकारचं आगाऊ ज्ञान दिलं नाही, त्याला सन्मार्ग दाखवला. मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते येण्याची पंथी चालू जाता, लपडे गुंता कुठे काही, तुका म्हणे तुम्ही चला याची वाटे, आणि भरवशाने भेटे पांडुरंग. पांडुरंग भेटेल म्हणजे त्या इथं असं कमरावर हाती भेटणार आहे का? पांडुरंग तळा गाळा जना माणसात सगळ्यात पांडुरंग दिसला पाहिजे. देव तिकडं दिसला पाहिजे. देव प्रत्येकामध्ये आहे, तुमच्यात आहे, माझ्यात आहे, सगळ्यात आहे. आणि तो देव अनुभव घ्यायचा आहे. आणि तो अनुभव घेण्याकरता हा संतांचं पुण्यस्मरण साजरं करायचं आहे. कारण त्यांनी तो घेतला, त्यांनी तो घेतला. माझ्या तानाबाबाला वंदन. या मुडाणा गावातील सर्व प्रतिष्ठित पदावर असणारी सर्व प्रतिष्ठित मंडळी, या प्रतिष्ठित मंडळींना वंदन. मुडाणा गावातील सर्व देवदेवता, सर्व संत साधू मंडळी यांना वंदन. आमच्या सोबत आलेले ज्येष्ठ सदस्य आमचे आदरणीय साहेबराव मामा, आदरणीय लक्ष्मणरावजी वाघमोडे पाटील, आदरणीय प्रकाश मालक, आदरणीय अशोकरावजी सुरोशे, ही सर्व आमची ज्येष्ठ मंडळी आली. आमच्या काही हरिभक्तपरायण मंडळी आली, काही हरिभक्तपरायण महिला मंडळी आली. आणि पुसदवरून त्या ठिकाणी दोन गाड्या, काही ट्रॅव्हलनं आले, काही टू व्हीलरनं आले. कशा करता आले? नंदू महाराजा करता नाही आले बरं काय, लक्षात घ्या. कारण आपल्या बाबाचं पुण्यस्मरण, आपल्या बाबाचं पुण्यस्मरण आपला माणूस मुडाणा गावात करत आहे, आपल्याला जावं लागल, आपल्याला जावं लागल, ही भावना. अजूनही सात ते आठ लोक स्वाध्याय भवनामध्ये बसून आहे. कारण आता आम्ही सगळ्याची वाट पाहत बसलो म्हणलं तर जायला साडेबारा व्हायचे. तिसरी गाडीचे माणसं स्वाध्याय भवनात सात ते आठ जण बसून आहे. मी राहायचा फोन आला, बाबा पोहोचले का रे म्हणे, मला गवळापर्यंत दिलं. अरे मग हे आलं ते आलं, मला आता त्या. आणि अशा माझ्या सर्व पुसदून आलेली सर्व स्वाध्याय परिवारातील मंडळी, आमच्या खंदारे महाराजांनी सर्व बाहेरगावचे स्वाध्याय परिवार, त्यांचे नातलग मंडळी या सर्वांना बोलावलं. या बाहेरगावून आलेली सर्व स्वाध्याय परिवारातील मंडळी, सगळ्या गावाचे नाव मला माहीत नाही, वरुडी, बोथा आहे, सर्व आमच्या महागाव इथून आलेली सर्व स्वाध्याय परिवारातील मंडळी, तसंच मुडाणकर घराण्याशी निगडीत असलेली सर्व पाहुणे मंडळी, या पाहुणे मंडळीला वंदन. आणि या मुडाणा गावातील सर्व माता पिता बंधू आणि भगिनी या सर्वांना वंदन करून आपण आपल्या सेवेकडे वळू. सेवेकरता काय घेतलं प्रकाश मालक?
अहो गुरुचं स्मरण आहे, मग करायचं काय? गुरु तेथे ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन, दर्शनी समाधान अथी जैसे. देवाची जयंती होते अशोकराव धोबे. त्यानं प्रश्न विचारला होता काल परवा, म्हणलं मला काही उत्तर येत नाही. तो म्हणलं उत्तर सांगणार आपला बाप आहे हो, काही नाही म्हणलं. तुमच्या मनात जो प्रश्न असेल तुम्ही समाधीवर डोकं ठेवा आणि ते प्रश्न सांगा. जर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर जर नाही मिळालं तर प्रवचन करायचं सध्या सोडून देईल म्हणलं. पण तेवढ्या.